लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी येते सिल्लोड येथून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्याच्या अंधारी गावात उर्दू शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न झाले. याबाबत सविस्तर माहिती अशी की सिल्लोड तालुक्यातील अंधारी गावात नॅशनल एज्युकेशन सोसायटी सिल्लोडद्वारा संचलित हिंदुस्तान उर्दू प्राथमिक व माध्यमिक शाळेत नॅशनल सोसायटीचे प्रशासकीय अधिकारी रईस खान सर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली दिनांक तेरा फेब्रुवारी गुरुवार रोजी वार्षिक स्नेह संमेलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे भाषण, नाटक, कवाली, ॲक्शन सॉन्ग यासारखे अनेक कार्यक्रम सादर केले. या कार्यक्रमाच्या पालकांसह नागरिकांनी आनंद घेऊन फार कौतुक केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष मुस्ताफा सुजात पटेल हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सिल्लोड नॅशनल उर्दू शाळेचे मुख्याध्यापक शोएब सर, मुख्याध्यापक अब्दुल वहीद सर, नॅशनल मराठी शाळा अंधारीचे मुख्याध्यापक हकीम पठाण सर, मुख्याध्यापक अस्लम खान सर यांची प्रमुख उपस्थिती होती. ग्रामपंचायत सदस्य अब्दुल रहीम, आरिफ कुरेशी, अझीम कुरेशी, जाबीर मौलाना, शरीफ पटेल, अलहाज मेहमूद पठाण, मुस्ताक शेठ, हक्कानी पटेल, रऊफ कुरेशी, डॉक्टर शाकीर पटेल, हकीम पटेल, गजानन वैष्णव तसेच गावातील अनेक पालक मान्यवर हजर होते. सूत्रसंचलन सय्यद नासिर सर व अब्दुल हकीम सर यांनी केले. शेवटी मुख्याध्यापक काझी इक्रामुद्दीन सर यांनी आभार व्यक्त केले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्त वाहिनीसाठी मराठवाडा विभागीय उपसंपादक अकबर शहा, औरंगाबाद.